दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगावमधील बनावट जन्म प्रमाणपत्र प्रकरणावरून मोठा खुलासा आता समोर आलाय. एकूण 1044 अर्जदारांनी आमचा जन्म मालेगाव येथे झाला असे खोटे शपथपत्र देत बनावट कागदपत्रांच्या आधारे उशिराने जन्म नोंद करून महापालिकेकडून जन्म प्रमाणपत्र मिळवले. मालेगाव महापालिकेने दिलेल्या तक्रारीनंतर किल्ला police ठाण्यात या सर्व अर्जदारांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे सर्व अर्ज महाराष्ट्र शासनाची फसवणूक करणारे असून या अर्जांमुळे भारतीय नागरिकत्व व पासपोर्ट मिळवण्याचा मार्ग खुला होतो. या प्रकरणात गंभीर बाब म्हणजे काही अर्जदारांनी कोणतेही पुरावे न देता केवळ आधार कार्ड किंवा बनावट आदेश दाखवत जन्म प्रमाणपत्र मिळवले. 199 अर्जांमध्ये केवळ आधार कार्ड दिले असून आधारवरील जन्मतारीख आणि अर्जातील जन्मतारीख वेगवेगळी आहे. 143 अर्जांमध्ये कोणतेही कागदपत्र जोडलेले नाही, तर तब्बल 90 अर्जदारांनी 1 जानेवारी हीच जन्मतारीख नमूद केले. या सगळ्या प्रक्रियेमध्ये तहसीलदारांनीही खोटे आदेश देत सहभाग घेतल्याचा आरोप आहे. खोट्या आदेशांच्या आधारे हे अर्ज महापालिकेला दिले गेले आणि प्रमाणपत्रे मिळाली आहेत. यावर भाजप नेते डॉक्टर किरीट सोमय्या यांनी गेल्या 5 महिन्यांपासून या प्रकरणाचा सातत्याने पाठपुरावा केला होता. त्यांच्या प्रयत्नांमुळे अखेर पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच संबंधित बोगस अर्जदारांवर लवकरात लवकर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणीही यांनी यावेळी केली आहे. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.